टाकून प्रत्यक्ष तुम्हाला देव बनवतात. ही किमया जगात कोण करू शकत असेल तर ते संत महात्मे करतात. म्हणून उदाहरण दिलं वत्साच. तुम्ही गाईला जन्मलेलं वासरू तर पाहिलं असेल, जरा माना हलवा. मला वाटतं इतकं शांतपणे किर्तन पहिल्यांदाच ऐकताय का तुम्ही? नाही, आनंद वाटला मला. किर्तन अशीच व्हावी, अशीच व्हावी. समाज इतका शांत असावा. गाईला जन्मलेल्या वासराला चार पाच दिवस काय हंबरते ती, तिचं कशावरच खाण्यावर लक्ष नसतं, तिचं कशा त्या पाणी पिण्यावर लक्ष नाही महाराज, सगळं लक्ष तिच्यावर असतं त्या वासरावर. कितीही प्रयत्न केला तरी ती शेतात सुद्धा तिचं लक्ष नसतं, हंबरते. कसं तरी बळजबरीनं मालक नेतो, पण तिचं लक्ष तिथं नसतं. धावत पळत ती परत येते.
चित्त बांधले वत्से नरे.
मला वाटतंय जेव्हा वसंत ऋतू येतो तेव्हा ही प्रकृती सुधारते. गळून गेलेली पानाची पानगळती झालेली झाडं सुद्धा हिरवीगार माळरानावरची डोंगरावरची होतात. वसंत ऋतू येतो तेव्हा प्रकृती सुधरून जाते, सुधरते, नटते, सुधरते. आणि जेव्हा जेव्हा या जगामध्ये संत येतात तेव्हा या जगाची संस्कृती सुधरते. संस्कृती सुधारायची असेल तर संतच यावं लागतात. संतांचं येणं माणसाची बिघडलेली संस्कृती सुधरविण्यासाठी आहे. झोपेचं सोंग घेऊन बिघडलेली माणसं सुधरविण्यासाठी संत या जगामध्ये येतात. जो धर्म रामचंद्राने निर्माण केला, जो धर्म श्रीकृष्णाने निर्माण केला, त्या धर्माला विसरलेले लोक, सोंग घेऊन पडलेले लोक, मायेमध्ये अडकून पडलेले लोक, आणि त्या लोकांना या गाढ अज्ञानाच्या झोपेतून जाग करायचं असेल तर तेव्हा संतांनाच यावं लागतं. तुमची माझी संस्कृती सुधारायची असेल आणि तुम्हाला मला सुखी करायचं असेल तर संतांशिवाय या जगामध्ये पर्याय नाही. आल्यानंतर या समाजावर, या जगावर संत महात्मे उपकार करतात.
येथे उपकारासाठी.
हे संत महात्मे उपकार करतात तर अज्ञानाच्या गाढ निद्रेत, आगा अज्ञानाची या निदा, विश्व स्वप्नाचा हा धंदा, भोगीत होता प्रबुद्धा अनादि जो. अनादि काळापासून, अनादि काळापासून अज्ञानात सापडलेला समाज, अनादि काळापासून हो अज्ञानानं दुःख भोगणारा हा समाज, त्या समाजाला जाग करणे एवढंच संतांचं काम. प्रेम नगरावारी हे सावध होऊन भजनी लागा, अरे देव करा कैवारी, वारी वारी मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी.